मी चिन्ह बघूनच निधी देतो. ग्रामपंचायतीत सगळ्या सरपंचांना सांगितलं होतं आम्हाला ग्रामपंचायत द्या, नाहीतर एक रुपया निधी मिळणार नाही. त्यामुळे सगळे सरपंच पटापट आमचे झाले, हे वक्तव्य आहे Nitesh Rane यांचं. पण प्रश्न असा पडतो की एका जबाबदार मंत्र्यांच्या तोंडी ही भाषा खरंच शोभतीये का? ज्या कोकणी माणसाने भरभरून प्रेम दिलं त्याच मतदारांना मशाल दिसली तर निधी काढून देईन अशी धमकी देणं लोकशाहीला धरून आहे का? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, केवळ एका विधानामुळे Nitesh राणेंचं मंत्रिपद खरोखरच जाऊ शकतं का? काय सांगतोय आपला कायदा? राज्यपाल यावर कोणती ठोस कारवाई करू शकतात? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Sindhudurg जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. अशातच एका जाहीर सभेत बोलताना भाजपचे मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री Nitesh Rane यांनी अत्यंत धक्कादायक विधान केलं. त्यांनी उघडपणे कबुली दिली की ग्रामपंचायत निवडणुकीनंतर त्यांनी सरपंचांना वश करण्यासाठी सत्तेचा आणि निधीचा वापर केला. राणेंच्या दाव्यानुसार त्यांनी सरपंचांची बैठक घेतली आणि त्यांना स्पष्ट धमकी दिली होती की जर गावात विकास निधी हवा असेल तर भाजप किंवा शिंदे गटात यावं लागेल. ते म्हणाले की आम्हाला ग्रामपंचायत द्या, नाहीतर एक रुपयाचा निधी मिळणार नाही. आणि या विधानाचा परिणाम असा झाला की डझनावारी सरपंच रातोरात ठाकरे गट सोडून त्यांच्या पक्षात सामील झाले. पण ही लोकशाही आहे की सत्तेचा वापर करून केलेली बळजबरी, हा मोठा प्रश्न आता उपस्थित झालाय. Nitesh Rane इथेच थांबले नाही, त्यांनी पुढचा इशारा थेट सामान्य मतदारांना दिलाय. ते म्हणाले की माझ्या फाईलवर जेव्हा तुमचं गाव येईल तेव्हा मी बघणार नाही की तिथे मशाल पेटली होती की कमळ उमललं होतं. जर मशाल दिसली तर मी दिलेला निधी सुद्धा व्याजासकट परत खेचून घेईन आणि नवीन फाईलवर सही करणार नाही. सरकारी निधी हा जनतेच्या करातून जमा झालेला पैसा असतो. तो एखाद्या पक्षाची किंवा मंत्र्यांची खाजगी मालमत्ता असल्यासारखं वागणं हे घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्तीला खरंच शोभतं का? हा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्र विचारतोय. Nitesh Rane आणि विवाद हे जणू एक समीकरणच बनलंय. आपण नजर टाकूयात जरा त्यांच्या काही गाजलेल्या प्रकरणांवर, ज्यामुळे ते नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहिले. दोन हजार एकोणीस मध्ये झालेलं चिखलफेक प्रकरण. एका रस्ता अभियंत्याला पुलाला बांधून त्यांच्या अंगावर चिखल ओतण्याचा प्रताप राणेंनी केला होता, ज्यासाठी त्यांना अटकही झाली होती. दुसरं म्हणजे दोन हजार एकवीसचं म्यू म्यू प्रकरण. विधानसभा पायऱ्यांवर आदित्य ठाकरेंना बघून मांजरांचा आवाज काढल्याने मोठा गदारोळ देखील झाला होता. तिसरं म्हणजे द्वेषपूर्ण भाषण. विविध जिल्ह्यात लव जिहाद किंवा विशिष्ट समाजाबद्दल प्रक्षोभक भाषण केल्यामुळे त्यांना पोलिसांच्या अनेक नोटिसा देखील आल्यात. खालच्या पातळीवरील टीका. राजकीय विरोधकांवर टीका करताना कोंबडी चोर किंवा टिल्लू यासारख्या शब्दांचा वापर करून त्यांनी राजकीय संवाद गढूळ केल्याचा आरोप देखील त्यांच्यावर नेहमीच होतो. ठाकरे गटाचे Akhil Chitre यांनी यावर थेट राज्यपालांकडे तक्रार केली आहे. कायद्याचा आणि संविधानाचा अभ्यास केल्यास राणे दोन ठिकाणी गंभीरपणे अडकतात. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न कलम एकशे तेवीस, मतदारांना किंवा निवडून आलेल्या प्रतिनिधींना निधी रोखण्याची धमकी देऊन आपल्या बाजूने वळवणं हा भ्रष्ट सराव करप्ट प्रॅक्टिस मानला जातो. दुसरा म्हणजे शपथेचा भंग, व्हायोलेशन ऑफ ओथ. मंत्रिपदाची शपथ घेताना मी कोणत्याही व्यक्तीबद्दल राग किंवा आकस न ठेवता सर्वांना समान न्याय देईन असं म्हणावं लागतं. चिन्ह बघून निधी देतो म्हणणं हे या शपथेचं थेट उल्लंघन आहे. आता शिक्षा काय होऊ शकते? जर राज्यपालांनी ही तक्रार गंभीर मानली तर ते मुख्यमंत्र्यांना Nitesh Rane मंत्रिमंडळातून हटवण्याची शिफारस देखील करू शकतात. याशिवाय निवडणूक आयोग त्यांची आमदारकी रद्द करून त्यांना भविष्यात निवडणूक लढवण्यास अपात्र देखील ठरवू शकतं. कोकणची माणसं साधी भोळी पण अत्यंत स्वाभिमानी आहेत. आमच्या मागे आला तरच विकास करू ही भाषा या स्वाभिमानाला ठेच पोहोचवणारी आहे. विकास निधीवर सर्वांचा समान हक्क असतो, मग तो कोणत्याही पक्षाचा मतदार असो. पण इथे तर उघडपणे लोकशाही मूल्यांची पायमल्ली होताना दिसते. सत्तेचा असा माज जनतेला किती काळ मान्य असेल हा आता चिंतेचा विषय. Nitesh Rane यांच्या या विधानामुळे महायुती सरकार सध्या अडचणीत सापडलंय. आता चेंडू राज्यपालांच्या कोर्टात आहे. शपथेचा भंग झालाय म्हणून राणेंची खुर्ची जाणार की राजकीय तडजोडीत हे प्रकरण शांत होणार? तुम्हाला काय वाटतं? चिन्ह बघून निधी देतो म्हणणाऱ्या मंत्र्यावर कडक कारवाई व्हायला हवी आहे का? निधीची धमकी देऊन सरपंचांना पक्षात घेणं तुम्हाला योग्य वाटतं का? कोकणी माणूस या दबावाला खरंच बळी पडेल की मतदानातून याचं चोख उत्तर देईल? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.